नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता कसला मोठ्या प्रकारचा पाऊस आहे आणि ह्याच पावसामुळे अनेक व्यक्ती, त्यानंतर अनेक शेतकरी आनंदी झाले आहेत. आणि ह्याच हाच पाऊस शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा पाऊस असतो आणि ह्याच पावसामुळे प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये बी वगैरे पेरणी करतात आणि आपल्या शेतामध्ये भरभराट होऊन आणि सुखी समृद्धीने ते आपल्या शेतामध्ये पेरणी करण्यासाठी तयारी लागतात. आणि हा पाऊस अनेक शेतकऱ्यासाठी चांगला पाऊस आहे आणि ह्याच पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे जीवन आनंदी सुद्धा झालेले आहेत. आणि ह्या पावसामध्ये अनेक नुकसान झाले तरी जे शेतकरी असतो तो शेतकरी दुःखी होत नाही, कारण की आपलं घरचं नुकसान झालं तर चालतंय, परंतु आपल्या शेताचं नुकसान होऊ नये ही त्याच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये कल्पना असते आणि ह्याच ह्याच्यानुसार तो अत्यंत सुखी राहत असतो. आणि हा ह्या पावसामुळे तो शेतकरी राजा, आपला बळीराजा सुखी समृद्धी समृद्धीनं ह्या पावसाकडे बघून आपले डोळे भरून आणत असतो. आणि हाच पाऊस त्या शेतकऱ्याच्या जीवनामधला चांगला पाऊस असतो. आणि याच पावसामुळे बघू शकता बघा कसल्या प्रकारचा हा पाऊस पडत आहे आणि जास्तीत जास्त वाऱ्याचा ह्यामध्ये भरमसाठ वारा जास्त आहे आणि याच वाऱ्यामुळे अनेकांचं नुकसान होत आहे. तरीसुद्धा प्रत्येक शेतकरी न डगमगता न खचता तो आनंदी आहे. आणि ह्याच आनंदामुळे, कारण की हाच पाऊस आपल्या शेतीसाठी उपयोगी होतो आणि जे आपले जनावर असतील, गुरं असतील, ढोरं असतील, यांच्या सर्वांसाठी पाण्याची उपलब्धता करून देणारा हा पाऊस आहे. आणि जे आपल्या शेतामध्ये विहीर असतील, बोर असेल, त्यानंतर शेततळी असतील, सर्वांसाठी हा पाऊस उपयुक्त आहे. आणि ह्याच पावसामुळे अनेक ठिकाणी सर्वत्र चांगल्या ठिकाणी पाऊस पडल्याने, चांगलाच पाऊस पडल्याने भरपूर पाणी साठवण झालेली आहे. आणि ह्याच पाणी साठवणीमुळे अनेक शेतकरी राजा, आपला बळीराजा खूप आनंदी आणि आपलं जीवन खूप आनंदात जगणार आहे यापुढून, कारण की ह्याच पावसामुळे तो त्याचं संपूर्ण भविष्य ह्याच पावसावर असतं, कारण की हाच पाऊस खूप महत्त्वाचा असतो आणि ह्याच पावसाने तो शेतकरी.
बघा कसला पाऊस पडला आणि ह्या गावामध्ये कसलं पाणी पडलेलं आहे. हो का, ह्या गावाच्या रस्त्यावरचे म्हणजे गलीबोळ जे असतात त्या गलीबोळामध्ये हो का असला मोठा पूर आलेला आहे. म्हणजेच अनेक रस्त्यावर पाणी साठवून अशा वेगवेगळे पाऊस पडलेला आहे. हो का, या ठिकाणी म्हणजे वाटरनं सुद्धा पाणीच पाणी झालेलं आहे. पाणी भरपूर ठिकाणी पाणी गेलेलं आहे या पावसानं गावामध्ये सुद्धा. आणि जे शेतामध्ये असतील कालवे, त्यानंतर इकडचे तिकडचे असतील ते सर्वच ठिकाणी भरमसाठ पाऊस, जास्तीत जास्त पाऊस पडला आहे. आणि ह्याच पावसामुळे अनेक शेतकऱ्याचे सुद्धा भांडणे होतात, कारण की त्यांचे जे शेताचे कालवे असतील ते कालवे फुटतात. शेतकऱ्याचे जे कालवे असतील ते कालवे फुटून अनेक शेतकऱ्यांचे भांडणे होऊ लागलेत. आणि त्याच भांडणामध्ये ह्या पावसाचे सुद्धा एक कारण आहे. ह्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं भांडणं सुद्धा लावण्याचं कारण म्हणजे हा पाऊस आहे. आणि ह्याच पावसामुळे अनेक शेतकरी वादग्रस्त होतात. ह्या प्रकारे हो का, जसं ह्या शेतामध्ये जसं पाणी साठलेलं आहे, म्हणजेच ही शेती आता पेरणीसाठी उपयुक्त झालेली आहे. ह्या शेतीला पुरेसं असं पाणी झालेलं आहे, म्हणजे भरमसाठ पाणी झालेलं आहे. आणि ह्याच पाण्यामुळे अनेक शेतकरी सुद्धा आनंदी आहेत, कारण की ह्याच पावसामुळे तो आपल्या शेतामध्ये ह्या ठिकाणी आपलं बी पेरून आपल्या भविष्यासाठी त्यामध्ये आणि आपल्या जगासाठी अनेक काबड कष्ट सहन करत असतात.